Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण छान कमेंट करत आहात, सर्व गोष्टी सुचवत आहात, इतर लोकांपर्यंत शेअरही करत आहात, त्याबद्दल आपला आभारी आहे. जर अजूनपर्यंत आपण हे आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा. सबस्क्राईब याच्यासाठीच कर म्हणतोय की आपल्याला प्रत्येक वेळी ग्रुपवर ही लिंक शेअर करा, शेअर करा असे आपले मेसेज पाठवावे लागत आहेत, ते पाठवावे लागू नये याकरिताच आपल्याला ते सांगतोय. कारण 12 व्हिडिओ, कारण आता आपण प्रत्येक राशीचे वेगळे 12 व्हिडिओ करत आहोत, ते 12च्या 12 व्हिडिओ इतर ग्रुपमध्ये लिंक शेअर करणं थोडंसं कठीण होतं. त्यामुळे आपली जर राशी आपल्याला पाहायची असेल आणि सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन यावं अपलोड झाल्यानंतर व्हिडिओ, यासाठी आपल्याला बेल आयकॉन दाबणे आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करत आहोत, जे आहे 22 जुलै ते 28 जुलै 2024 हे साप्ताहिक राशी भविष्य असणार आहे. वृषभ राशि 22 जुलै ते 28 जुलै 2024 या सप्ताहात काही घटनांमुळे किंवा आलेल्या प्रसंगामुळे आपला आत्मविश्वास वाढणार आहे. म्हणजे कसं, तर आपण त्या प्रसंगाला सामोरे गेल्यामुळे एखादी घटना आली, ती घटना आपण निभावून घेतली किंवा त्या घटनेवरती मात केलं, काही चुका घडल्या, काही गोष्टी घडल्या तर त्या सांभाळून येल्या, त्या आपण सांभाळू शकतात, याबद्दल आपला एक वेगळा कॉन्फिडन्स तयार होणार आहे. पुन्हा त्या तशा घटना घडणार आहे, पण कालांतराने घडल्या तुमच्या आयुष्यात किंवा इतरांच्या आयुष्यात घडल्या तरी आपण त्याच्यासाठी सामोरे जाऊ शकतात, असा कॉन्फिडन्स, असा आत्मविश्वास आपल्याला वाढेल. आणि ज्या व्यक्ती आपल्या कुटुंबामध्ये आपल्याला तुच्छ लेखत होत्या किंवा इतर कामावरती लोक की याला काही जमत नाही, याला काही कळणार नाही, अशा काही गोष्टी होत होत्या, तर अशा गोष्टीतल्या म्हणजे अशा गोष्टी ज्यांच्या मनात होत्या अशा लोकांना सुद्धा आपले सामर्थ्य दाखवण्याची एक संधी आपल्याला या सप्ताहात मिळणार आहे. याच काही घटनांमुळे म्हणजे त्यांच्याकडनं ते सुटणार नाहीत प्रश्नांनी, आपण योग्य रीतीने चांगल्या रीतीने ते सोडून दाखवाल किंवा आपण त्याच्यावर मात कराल. यामुळे जे लोक आपल्याला तुच्छ लेखत होतील त्या लोकांची मानसिकता थोडी बदलेल आणि त्यांना आपलं सामर्थ्य दाखवण्याची संधी सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. आता जुने व्यवहार सुद्धा काही असतील अडलेले, ते सुद्धा या सप्ताहात शेवटी, सप्ताहाच्या शेवटी पूर्ण होताना आपल्याला दिसतील. प्रिय व्यक्तींची भेट या सप्ताहामध्ये होणार आहे. जी व्यक्ती आपल्याला आवडते, ज्या व्यक्तींबरोबर आपल्याला वेळ घालवावा असं वाटतो सतत, अशा व्यक्तींची आपल्याला साथही मिळेल, त्यांच्याबरोबर आपल्याला वेळ सुद्धा घालवता येईल आणि त्यांची सोबतही आपल्याला चांगली लाभेल. आपल्या मनाप्रमाणे त्यांच्याबरोबर आपल्याला वेळ घालवता येईल.
आता जीवनात अधिक उत्कर्ष साधण्यासाठी, अति उत्कर्ष साधून काही चांगलं करण्यासाठी आपल्याला थोडासा अभ्यासाची गरज आहे, लक्षात ठेवा. आपण अभ्यास करत नसताना जर एखादं काम करायला जाल तर त्याच्यात आपल्याला नुकसान होऊ शकते आणि पुन्हा अपयश येण्याची भीती आहे. त्याकरिता आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये उत्कर्ष साधायचा असेल, काही वेगळं करायचं असेल, काही वेगळं करून दाखवायचं असेल तर आपल्याला अभ्यासही तितका तडीचा करावा लागणार आहे. अर्धवट अभ्यासाने आपल्याला काही साधता येणार नाही किंवा तुम्हाला ते करता करता त्याच्यात अडचणी सुद्धा उद्भवू शकतात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 23 आणि 27, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा. आता या सप्ताहात आपल्याला जी रेमेडीज करायची आहेत, म्हणजे उपासना करायची किंवा उपाययोजना करायची, ते अशी आहे, आपल्या वजनाच्या तद्दशांश हे कायमस्वरूपी असणार आहे आणि आपल्या ग्रहबल राहण्यासाठी, आपल्या राशीच्या स्वामीचा आपल्यावरती कृपादृष्टी राहण्यासाठीच सांगतोय मी हे. तर हे जमेल तर करा बघा, नाही तर मग 1.25 किलोच द्या. तर आपल्या वजनाच्या तद्दशांश, समजा आपलं वजन 70 किलो आहे तर किमान 7 किलो तांदूळ काही गरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना, जास्त करून स्त्रिया असतील अशा स्त्रियांना दान देण्याचा प्रयत्न करा. वासाचे तांदूळ दिले तर अतिउत्तम. आपण 7 किलो देऊ शकत नसाल तर कमीत कमी 1.25 किलो तांदूळ तरी एखाद्या गरजू व्यक्तीला द्या. जर आपल्याला देता येत नसेल किंवा गरजू व्यक्ती अवेलेबल नसेल किंवा गरजू व्यक्ती तशा आपल्या सराउंडिंग कोणी नसतील न घेणाऱ्या, तर कुठल्याही देवीच्या देवळामध्ये 1.25 किलो वासाचे चांगले बासमती तांदूळ किंवा ज्यांना सुगंध असतो असे 1.25 किलो तांदूळ, पानाचा विडा आणि एक नारळ असं त्या देवळामध्ये द्या. बघा आपल्याला नक्कीच त्याचा लाभ होईल. जर जमलं तर 7 किलो, नाही तर मग 1.25 किलो असं सांगत आहे. पण आता सध्या परिस्थिती सगळ्यांची काही बिकट असत नाही. 7 किलो तांदूळ आपण कोणाला दान देऊ शकत नाही अशी काही परिस्थिती असणार नाही. पण जर असेल तर तुम्ही हा उपाय करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. चला आता पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.